भाजप कार्यकर्त्यांचा ठाण्यात जल्लोष, शपथविधीसाठी ठाण्यातून 5000 कार्यकर्ते जाणार. भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती झाल्यानंतर ठाण्यातील भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला आहे. एकमेकांना लाडू भरवत डीजेच्या तालावर नृत्य करत कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला आहे. उद्या शपथविधी होणार आहे, त्यासाठी ठाण्यातून 5000 कार्यकर्ते आझाद मैदानावर जाणार असल्याची माहिती भाजपचे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली आहे.
आज केंद्रीय निरीक्षक आले होते कालच मुंबईमध्ये आणि केंद्रीय निरीक्षकांनी आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एकमताने देवेंद्र फडणवीस यांच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड केली आणि त्या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील असतील, आशिषजी शेलार असतील, सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, रवींद्र चव्हाण असतील यांनी एकमताने विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात होतं, 5 वर्षापूर्वी देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले होते. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष होता आणि त्यावेळी मुख्यमंत्री पदाबाबत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मोठी आशा होती आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची आशा आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जी अपुरी राहिलेली जी कामं आहेत, माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ज्या झपाट्याने 2.5 वर्षापूर्वी कामं केलेली आहेत ती सर्व कामं प्रगतीपथावर त्या ठिकाणी नेण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतील आणि महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये एक क्रमांकाचं राज्य होईल अशी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आशा आहे.
ज्या प्रकारे विधानसभा
शिवसेनेमध्ये कुठेतरी शुकशुकाट दिसत आहे. येणारी महापालिका निवडणूक बघता कुठेतरी या ठिकाणी नाराजी देखील व्यक्त केली जाईल.
बघा, आम्ही महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका महायुती म्हणून लढलेलो आहे आणि त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक पक्षाने चांगला रिझल्ट दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे 132 आमदार प्लस 5 अपक्षांनी पाठिंबा दिला आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पण एक मोठा गट म्हणून उदयास आलेला आहे. अजित पवार गटाने पण त्या ठिकाणी चांगला स्ट्राईक रेट दिलेला आहे आणि त्यामुळे सर्व आमदार हे एकत्र आहेत. उद्या शपथ घेतल्यानंतर त्या ठिकाणी महायुतीच्या आमदारांची त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्या ठिकाणी समावेश होईल आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची नाराजी नाही आहे. महायुती म्हणून पुढील 5 वर्ष देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार असतील, सर्व आमदार एकमताने काम करतील.
विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीत भाजपला मोठं यश मिळालेलं पाहायला मिळालं. येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजप कशा प्रकारे प्रयत्न करणार?
भारतीय जनता पार्टीला जे यश भेटलंय हे कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत केंद्राने राबवलेल्या योजना, राज्याने राबवलेल्या योजना, या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये 1 ते 132 आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व जे आम्हाला आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे या निवडणुका होणार, परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक प्रभागामध्ये लढायला या ठिकाणी तयार आहे.
जागा वाढीसाठी मागणी करणार का?
स्वबळाचा इशारा देते का भाजप?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक प्रभागामध्ये लढण्यासाठी तयार आहे. प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे.
तयारी कशी असणार आहे? मंत्रिपदाचा शपथविधी सर्व काही ठाण्यामध्ये.
उद्या आझाद मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे 5:30 वाजता शपथ घेणार आहे. ठाणे शहर जिल्ह्यामधनं 100 बस, आम्ही 5000 कार्यकर्ते हे ठाणे शहर जिल्ह्यामधनं आझाद मैदानावर दुपारी 2 वाजता या ठिकाणावर निघणार आहे आणि त्यामुळे एक जल्लोषाचं वातावरण, वाजत गाजत ठाणे शहरमधनं ब्रास बँड असेल, त्या ठिकाणी ढोल पथक असेल, असं वाजत गाजत उद्या आम्ही आझाद मैदानावर दुपारी 3 वाजता पोहोचणार आहोत.
Thank you.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.